मी गजानन भाऊराव तुरानकर. मी सीमा सुरक्षा बलमध्ये 31/12/2000ला माझी नियुक्ती झाली.
कुठे कुठे सर्व्हिस केली तुम्ही?
माझी नियुक्ती माझ्या मोठ्या भावाच्या प्रेरणेमुळे झाली. त्याला बघूनच माझं सैन्यात भरती व्हावं असं माझ्या मनामध्ये वाटलं आणि मी सैन्यामध्ये भरती झालो. त्याच्यानंतर मी बैकुंठपूर सालुगुडा STCमध्ये ट्रेनिंगकरिता गेलो. माझी एक वर्षाची ट्रेनिंग झाल्यानंतर माझी पहिली पोस्टिंग श्रीनगर गोगालँडमध्ये झाली. अशा अनेक ठिकाणी माझी अनेक अशा सीमेवरती माझी नियुक्ती करण्यात आली. त्या नियुक्तीमध्ये मी देशाच्या सीमेवरती देशाच्या सीमेचं संरक्षण केलं आणि त्या देशाच्या सीमेचं संरक्षण करताना मला अभिमान वाटला आणि मला असं नवयुवकांना, तरुण युवकांना प्रेरित करावं असं वाटते की नागपूरमध्ये जे 17 सप्टेंबरला भरती होत आहे, त्याच्यामध्ये तरुण मुलांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन देशाच्या सेवेसाठी आपलं कार्य आणि कार्य करून आपल्या देशाचे संरक्षण करावं, हीच माझी सगळे तरुण युवकांना विनंती आहे.